सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याबद्दलची नियमित माहिती आपण आपल्या Rahul Khairmode Vlogs या यूट्यूब चॅनलवरून सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना नियमितपणे देत असतो. असं जरी असलं तरीसुद्धा आपल्या चॅनलवरील बरेचसे शेतकरी अन्य फळबाग लागवड करणारे सुद्धा या ठिकाणी आपले व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत. स्पेशली आज आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण शूट करतो आहोत. आजचा व्हिडिओ आपण शूट करण्यासाठी आपण आलो आहोत पाटण तालुक्यातील पेरू उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय विकासजी घाडगे यांच्या पेरूच्या बागेमध्ये. आदरणीय विकासजी घाडगे यांनी त्यांच्या शेतामध्ये साधारणपणे दहा गुंठ क्षेत्रामध्ये तैवान पिंक या पेरूच्या जातीची लागवड केलेली आहे. लागवडीसाठी त्यांनी निवडलेलं जे अंतर आहे ते साधारणपणे दोन ओळींच्या मध्ये दहा फूट आणि ओळीमधलं असणारं अंतर हे पाच फुटाचं आहे. म्हणजे दहा बाय पाच या अंतरानं त्यांनी ही पेरूची लागवड मागील वर्षी केलेली आहे. आपण स्क्रीनवरती पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की अगदी एकच वर्षामध्ये आदरणीय घाडगे यांनी या झाडांना केलेलं खताचं व्यवस्थापन असेल, फवारण्यांचं केलेलं योग्य नियोजन असेल, त्याला केलं असणारं पाण्याचं व्यवस्थापन असेल, सर्वच बाबतींच्यामध्ये त्यांनी या झाडाची अतिशय उत्कृष्ट काळजी घेतल्यामुळं आज मी तिथं आपण पाहू शकतो की झाडाची कॅनोपी चांगल्या प्रमाणे या प्रकारे या डेव्हलप झालेली पाहावयास मिळते. असं जरी असलं तरी आजच्या या स्पेशल आणि इंटरेस्टिंग ब्लॉगच्या निमित्तानं आज आपण सर्व पेरू उत्पादक शेतकरी बांधवांच्यासाठी एका नाविन्यपूर्ण विषयावरती आज सखोल चर्चा करणार आहोत. खरं तर आंबा लागवडीच्या माध्यमातून आपलं चॅनल सर्वदूर या ठिकाणी पसरलं. त्या चॅनलच्या निमित्तानं आंबा झाडांची छाटणी आपण कशी करायची असती याच्याबद्दलची नियमित माहिती आपण वेळोवेळी सर्वांना आपण देत असतो. असं जरी असलं तरी पेरूच्या झाडाची सुद्धा छाटणी करणं खूप गरजेचे असते आणि मग त्याचा असणारं जे प्रात्यक्षिक आहे हे आज आपण आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. खरं तर छाटणी करत असताना छाटणीचे अनेक जे उद्देश आहेत त्या मुख्य उद्देशापैकी एक असणारा जो उद्देश आहे ज्याला आपण झाडाची खोड भरणे असं म्हणतो. म्हणजे प्रामुख्यानं जर आपण झाडांची जर छाटणी केली नाही आणि त्यातल्या त्यात मी आवर्जून नक्की सांगेन की जर आपण सघन किंवा अतिसघन पद्धतीनं जर आपण फळबाग लागवड करत असाल तर छाटणीला अनन्यसाधारण असं महत्त्व याच्यामध्ये प्रामुख्यानं असतं आणि म्हणूनच या ठिकाणी झाडाची खोड भरणी व्हावी या उद्देशानं आपण फळबागामधल्या प्रत्येक झाडाची छाटणी करणं ही गरजेचीच असते. आंब्याच्या बाबतीमध्ये मी नेहमी सांगतो की बाबा फळ न येणाऱ्या झाडांची छाटणी आपण वर्षातून दोन वेळा करतो, की जसं की पहिली छाटणी ऑक्टोबरला, दुसरी मार्चला. तसं पेरूच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी करणार नाही आहोत. तर पेरूची छाटणी करत असताना आपण याच्यामध्ये प्रामुख्याने आवर्जून एका गोष्टीवर भर देऊया आपण की लागवड केल्यानंतर त्या लागवडीच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे आता साधारणपणे आज तेवीस मे ही तारीख आहे. साधारणपणे आता मान्सूनचं आगमन होणार आहे आणि या मान्सूनचं आगमन होण्याच्या पूर्वी आपण काय करतो आहोत की ही छाटणी करायची आहे. तर या व्लॉगच्या निमित्तानं ही गोष्ट आपण सर्व पेरू उत्पादक बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे की पेरूच्या झाडाची छाटणी वर्षभर न करता जर आपण सीझन संपताना शेवटी केली तर तिचा खूप खूप काय होतो, फायदा होत असतो. आता आपण इतर झाडांच्या छाटण्या आपण ज्या पाहिल्या त्या छाटण्या करण्याची पद्धत आणि पेरूची पद्धत ही थोडीशी डिफरंट असते. ती कशा अर्थाने डिफरंट असते हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं असतं. आंब्यासारख्या झाडाला येणारे शेंडे जर आपण मारले तर त्या शेंड्यांच्या मधून पुन्हा काय होतं की फांद्यांचा गुणाकार होत असतो. मग तीन दोनचा फॉर्म्युला वापरून आपण त्याच्यावरती काय करत असतो की फांद्या डेव्हलप करत असतो. म्हणजे जसं मगाशी म्हटलं की बाबा की छाटणी केल्यामुळे झाडाचं खोड भरतं, त्याचप्रमाणे झाडाला भरपूर प्रमाणात फुलं आणि फळं यावीत याच्या याच्यासाठी ब्रांच डेव्हलपमेंट करणं खूप गरजेचं असतं. मात्र आंब्याच्या तुलनेमध्ये पेरूच्या झाडाची छाटणी आपण थोडीशी नाविन्यपूर्ण पद्धतीनं करत असतो. जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये लक्षामध्ये येईल की आता हे समोर जे झाड दिसते साधारणपणे दोन वर्ष वयाचं झाड आहे. जातीचं नाव आहे तैवान पिंक. साधारणपणे या जातीचं असणारं जे फळ आहे साधारणपणे आठशे आठशे ते साधारणपणे एक किलोपर्यंत काय होतं याचं वजन जातं आणि अगदी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल याच्यामध्ये तयार होत असतो. तैवान पिंक जात ओळखणं खूप सोपं असतं. पेरू कापल्यानंतर आतमध्ये असणारा जो गुलाबी रंग आहे त्याच्यावरून ही जात ओळखता येते. आता या झाडाची या झाडाची छाटणी करत असताना आपण बेसिकली आपण काय करणार आपण समजून घेऊया. आपण थोडंसं नेहमी आपण आंब्याची छाटणी करताना खालून सुरुवात करतो, तशी या ठिकाणी पेरूची छाटणी न करता आपण आता या ठिकाणी आयडियली झाडाला आलेले जे सगळे शेंडे आहेत ते सगळे शेंडे आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा प्राथमिकपणे आपण काढून घ्यायचे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता आपण या झाडाला असणारे जे उंच उंच शेंडे आहेत हे उंच उंच शेंडे आपण या ठिकाणी प्रुनरच्या साह्यानं अगोदर कट करून घेत आहोत. आता हे कट करून का घ्यायचे असतं याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडंसं या व्लॉगच्या शेवटी शेवटी सांगायचा नक्की प्रयत्न मी करेन. तर प्रारंभिक अवस्थेमध्ये छाटणी कधी करायची याच्या माहितीनंतर आपण ही छाटणी करत असताना पेरूच्या असणाऱ्या ज्या फांद्यांचे शेंडे आहेत हे शेंडे मारणं का गरजेचं आहे हे आपण आता पाहतो आहोत. या झाडाला असणारे जे पेरूचे सर्व शेंडे होते ते आपण या ठिकाणी आता आपण प्रुनरच्या साहाय्याने या ठिकाणी कट करतो आहे. याचा पहिला फायदा नक्की असा होईल की झाडाची उंच होत जाणारी जी वाढ आहे ती या ठिकाणी कंट्रोलमध्ये येते आणि मग झाडाचा जो ज्याला आपण आधार म्हणतो असणारं जे खोड आहे हे खोड प्रामुख्याने काय होत असतं की जाड आणि डेव्हलप होत असतं. आणि एकदा का झाडाचं खोड जर भरभक्कम झालं तर नक्कीच त्या झाडाची असणारी वाढ, त्याचं असणारं आयुष्य हे नक्कीच खूप चांगलं होतं असतं. म्हणजेच पहिल्या स्टेजमध्ये आपण या झाडाचे असणारे जे सगळे असणारे उंच शेंडे आहेत ते या ठिकाणी आपण या ठिकाणी पूर्णपणे काढून घेतले. आता हे शेंडे काढल्यानंतर आपण स्क्रीनवरती पाहू शकता की या झाडाला आत्ता आत्ता सुद्धा काही फळांचं सेटिंग या ठिकाणी झालेलं आहे. मात्र ही फळं येणाऱ्या मान्सूनमध्ये मॅच्युअर होतील, त्यामुळे या फळांचा विचार न करता साधारणपणे पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरला जो आपला पहिला सीझन येणार आहे त्याच्यावरती फोकस करायचा. आणि म्हणून या ठिकाणी या फळांचा आता सॅक्रिफाईस आपण जर केलं तर नक्कीच ते आपल्या झाडाच्या दृष्टीने काय होतं फायदेशीर असू शकतं. पहिल्या स्टेजमध्ये आपण या ठिकाणी झाडाचे सगळे असणारे उंच शेंडे या ठिकाणी काढून टाकले. आता आपण इतर झाडांची जी छाटणी करतो त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये असणारा बेसिक फरक आपण या ठिकाणी पाहतोय. आपण थोडंसं आपल्या लक्षामध्ये येईल बाबा, आता या झाडाला असणारी ही फांदी, तर या फांदीची आता आपण काय करतोय की बाजूला असणारी सगळी पानं आपण या ठिकाणी प्रुनरच्या साहाय्याने या ठिकाणी कट करतोय. त्याच्यामध्ये झालेलं फळांचं सेटिंग आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी काढतो आहोत. हे करण्यामागचा हेतू पूर्णपणे हा आहे की झाडावर असणाऱ्या सर्व फांद्यावर असणारी पानं आपण प्रुनरच्या साहाय्यानं शक्य असल्यास आपण काय करायचं, हाताने सुद्धा या ठिकाणी या या ठिकाणी पूर्णपणे काढू शकता. हे करत असताना झाडावर असणारी सर्व पानं आणि या ठिकाणी त्याची असणारी रचना या ठिकाणी पूर्णपणे काढून आता स्क्रीनवरती आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल. या ठिकाणी आता सगळं मी करणारच आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये मी तुम्हाला हे दाखवतोय, आपण पाहू शकता या ठिकाणी. आता फक्त या झाडावरती या फांदीवर असणारी सर्व पानं आपण काढून टाकलीत आणि पानं काढून टाक-, टाकल्यानंतर साधारणपणे असणारी फक्त फांद्यांची जी पूर्ण रचना आहे ही पूर्ण रचना फक्त आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने छाटणी केली तर या ठिकाणी पुढील वर्षी नवीन फांद्यांचं सेटिंग काय होणार आहे, चांगलं होणार आहे. आणि पेरूच्या बाबतीमध्ये इंटरेस्टिंग गोष्ट मी नक्की या व्लॉगच्या निमित्तानं सांगेन की जोपर्यंत तुम्ही प्रुनिंग करत नाही आहात, फांद्यांची छाटणी करत नाही, झाडाला या ठिकाणी सीझनच्या शेवटी पूर्णपणे नेकेड करत नाही आहेत, तोपर्यंत या ठिकाणी झाडाला नवीन फांद्या, नवीन फुटवे येणार नाहीत. आणि हे फुटवे जर आले नाहीत तर त्याच्यापासून येणारी जी, अ, पांढऱ्या रंगाची फुलं असतात किंवा येणारं फळांचं जे सेटिंग आहे हे सगळं सेटिंग या ठिकाणी होत नसतं. आणि मग अजिबात होत नाही असं म्हणणं थोडंसं चुकीचं होईल की जर आपण छाटणी केलीच नाही तर झाडाला फळं येत नाहीत का, तर येतात, मात्र त्याचं असणारं प्रमाण आणि छाटणी केल्यानंतर या ठिकाणी झाडाला येणं, येणाऱ्या, अ, फळांची संख्या याच्यामध्ये जमीन आसमानाचा या ठिकाणी फरक आपल्याला पाहावयास मिळतो. आणि म्हणून, अ, सर्व पेरू उत्पादक शेतकरी बांधव आपण या ठिकाणी झाडाचा आता विश्रांतीचा काळ सुरू होतोय. साधारणपणे, अ, जून महिन्यापासून मान्सूनचं आगमन होईल आणि हे आगमन झाल्यानंतर साधारणपणे पुढचे चार महिने म्हणजे अगदी मंथ ऑफ सप्टेंबरपर्यंत जर आपण या चार महिन्याच्या कालावधीमध्ये झाडा, झाडाला जर चांगलं फिडिंग केलं तर पुढील वर्षी म्हणजे आंब्याच्या तुलनेमध्ये पेरूची असणारी फळधारणा हे सा-, सामान्यपणे आपण बारमाही फळ असतं असं म्हणायला हरकत नाही. वर्षभर या झाडाला फळं येतात. म्हणजे अगदी जर खतांचं पाण्याचं जर योग्य व्यवस्थापन केलं, पाण्याचे योग्य ताण जर दिले तर नक्कीच वर्षभरामध्ये साधारणपणे आपण तीन ते चार बहार देखील या ठिकाणी आपण या पेरूचे आपण घेऊ शकतो. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो आपण या ठिकाणी आता दोन फांद्यांची सर्व पानं आपण या ठिकाणी, अ, क्लोजली असणारी पानं आपण काढून टाकलेली आहेत, असणारी फळं सुद्धा काढलेत. असं पूर्णपणे झाड आपण या ठिकाणी जर आपण असं जर मोकळं केलं तर याच्यानंतर येणारा जो फुटवा आहे, फांद्यांचा होणारा गुणाकार आहे, त्याच्यामध्ये झाडाची हाईट कंट्रोल राहून त्याची असणारी कॅनोपी कॅव्हिटी चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. आणि या पद्धतीने जर आपण गेलो तर येणारं जे उत्पन्न आहे साधारणपणे जर आपण, अ, पुढील वर्षी जर याच झाडाचं जर पुन्हा जर फळधारणेचं शूटिंग करता करता येणं जर शक्य झालं तर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून, अ, मी सर्वांना या ठिकाणी हे शूटिंग दाखवायचा प्रयत्न करेन की बाबा मागील, मागील मेमध्ये आपण या झाडाची छाटणी केली होती आणि ही छाटणी केल्यानंतर खरोखर त्याच्यामध्ये येणाऱ्या फळांचं प्रमाण, त्याचं असणारं आरोग्य, त्याची झालेली खोडभरणी, त्याच्या वाढलेल्या फांद्यांची संख्या, एकूणच जर उत्पन्नाचा विचार केला तर ही अशी छाटणी करून घेणं खूप गरजेचं आहे.
आपण नव्यानं जर झाडं लावली असतील, सामान्यपणे आता हे झाड फळावरती आहे असं गृहीत धरून मी आपणास जी माहिती सांगितली, हे झाड फळावरती आहे म्हणून या ठिकाणी मी आपणास नियम सांगितला की याची छाटणी वर्षातनं काय करावं, शेवटी अगदी सीझनच्या शेवटी करायची असते. मात्र झाड लावल्यानंतर समजा आपण जूनमध्ये आपण जर झाडं लावलेली आहे आहेत तर अशा स्थितीमध्ये झाड लवकर वाढावं, त्याच्यावर फांद्यांची रचना चांगली तयार व्हावी, मग अशा स्थितीमध्ये आपण आवश्यकतेनुसार वर्षातून तीन चार वेळा जरी छाटणी जरी केली तरी या ठिकाणी चालू शकतं. मात्र फळ येणाऱ्या झाडाच्या बाबतीमध्ये मात्र आवर्जून नक्की सांगेन की याची छाटणी वर्षातून एकदाच आणि तीही वर्षाच्या शेवटी या ठिकाणी करणं खूप गरजेचं असतं. अतिसघन लागवडीमध्ये पेरूसारखं ला फळाची जर आपण लागवड केली म्हणजे आंबा हा फळांचा राजाच आहे, त्याच्यापासून मिळणारं उत्पन्न नक्कीच खूप आदर्श मिळतं किंवा आर्थिकदृष्ट्या खूप फायद्याचं ठरतं. पण असं जरी असलं तरी ज्या शेतकरी बांधवा बांधवांना वर्षभर त्याच्यामधून उत्पन्नाची आवश्यकता आहे किंवा जर कमी क्षेत्रामध्ये जर लागवड करायची असेल तर डाळिंब असेल, पेरू असेल, चिक्कू असेल अशा सुद्धा जातींची लागवड केली तर नक्कीच फायद्याची ठरू शकते. आजच्या या व्लॉगमध्ये या ठिकाणी आज आपण पेरूच्या झाडाची छाटणी करत असताना आपण त्याचे शेंडे मारणे, झाडावरची पाने या ठिकाणी काढून टाकणे, झाड नेकेड करणं, त्याचबरोबर आवर्जून या ठिकाणी सांगेन की मी पावसाळ्यामध्ये चार महिन्याच्या विश्रांतीच्या कालावधीमध्ये आपण खताचं व्यवस्थापन सुद्धा योग्य करणं गरजेचं आहे. जर आपण पावसाळ्यामध्ये जर चांगलं व्यवस्थापन केलं तर वर्षभर पुन्हा अधिकचं व्यवस्थापन करावयाची गरज नाही. पाण्याचे योग्य ताण आणि फवारण्यांचं नियोजन जर केलं, फळांना जर प्रॉपर बॅगिंग केलं तर अगदी एक्सपोर्ट क्वालिटीची फळंसुद्धा या ठिकाणी मिळू शकतात. आता जर पेरूचा बाजारभाव पाहिला तर लक्षामध्ये येईल की साधारणपणे ऐंशी ते शंभर रुपये किलोपर्यंत काय होतं या फळाला या ठिकाणी दर मिळत असतो. आणि हा दर मिळत असताना मी आवर्जून सांगेन की वन के जी असेल, सरदार असेल, व्ही एन आर असेल, या सर्व जातींची फळं या ठिकाणी आकाराने खूप मोठी असतात. म्हणजे अगदी एका किलोमध्ये अगदी आपण जर म्हटलं तर अगदी एकच फळ बसू शकतं. झाडावरती जर अशी या ठिकाणी जर पस्तीस चाळीस पन्नास जर फळांचं सेटिंग जर झालं दोन तीन बहारामध्ये तर हार्डली एक झाड देखील आपल्याला पाच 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 हजार रुपयापर्यंत उत्पन्न नक्कीच मिळवून देऊ शकतं. आजच्या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण छाटणी आणि ते ती करत असताना त्याचं असणारं प्रात्यक्षिक आणि त्याचे असणारे बारकावे याच्याबद्दलची माहिती घेतली. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.